आज तिला नक्कीच कसलं तरी दुःख होतं. आज तिला नक्कीच कसलं तरी दुःख होतं. तिनं जरी लपवलं असलं तरी मला मात्र स्पष्ट दिसलं. केव्हा जाईल तिच्या आयुष्यातील हा वेदनांचा प्रहर, केव्हा जाईल तिच्या आयुष्यातील हा वेदनांचा प्रहर, केव्हा येईल तिच्या आयुष्यात आनंदाची लहर. नेहमीच प्रेमानं इतरांना भरभरून देणारी परी, नेहमीच प्रेमानं इतरांना भरभरून देणारी परी, स्वतः मात्र शेवटपर्यंत राहिली अधुरी अधुरी. तिच्या स्वप्नातील तो राजकुमार कधीतरी येईल का? तिच्या स्वप्नातील तो राजकुमार कधीतरी येईल का? सुखांच्या क्षणांच्या ठेवा तिला देऊन जाईल का? ती वेडी घायाळ हरिणी धुंद होऊन त्याची वाट पाहते. ती वेडी घायाळ हरिणी धुंद होऊन त्याची वाट पाहते. दिवस रात्र त्याच्या स्मृतीत क्षणाक्षणाला मरत असते. तिच्या मनातील वेदना ह्या मला घायाळ करून जातात. तिच्या मनातील वेदना ह्या मला घायाळ करून जातात, कारण तिच्यावरील प्रेमाचा एक नजराणा देऊन जातात. तिच्यावरील प्रेमाचा एक नजराणा देऊन जातात.